काउंटिंग 1, 2 असं करायचं आहे आणि गुडघ्यामध्ये जे काही फिलिंग आहे ते डोळे बंद करून अनुभवायचं. आणि सावकाश करायचं, ह्याच्यात घाई करायची नाही आहे. 1, 2, 3 असं लय ठेवायची.
जेवढे पाय बाहेर ढकलता येतील तेवढे घातला पाहिजे.
हां, करेक्ट. शक्यतो गुडघे फिक्स ठेवा, गुडघ्यात नका हालचाल करू, फक्त आपल्या टाचा आत बाहेर आले पाहिजे. गुडघे फिक्स ठेवा. हां, फक्त पायाची मुवमेंट
गुडघ्यामध्ये किती अंतर पाहिजे सर त्यावेळेस?
ठराविक आपलं रेग्युलरच. दोन्ही टाचा आपल्या दोन्ही खुर्चीला लागतील एवढंच अंतर ठेवायचं. आणि 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ही लय ठेवा तुम्ही मनातल्या मनात. आणि पंजे फिक्स आहेत, टाचा आत बाहेर हलणार आहेत सर, पंजे फिक्स आहेत, शेजारी बघा. आणि रिलॅक्स. मी 1 मिनिटाचं टायमिंग लावतो. 6 काउंट झाले की दुसरा पाय घ्यायचा.
6 काउंट. 1 2 3 4 5 6. रिलॅक्स. दुसरा पाय उचला वर. 1.
हा किती सर? एक मिनिट.
हां, 1 मिनिटाचं टायमिंग लावलं इथं मी. तेवढ्यात जेवढ्या वेळ होईल तेवढा होईल. रिलॅक्स. टायमिंग. एकदा डावा उचला, एकदा उजवा उचला. सावकाश, गडबड नाही आहे. 1 2, ही लय पकडायची, सेकंद व्हायचं.
सर, एक पाय अल्टरनेट.
हां, अल्टरनेट. 3 4 5 6 असं काउंटिंग चालू ठेवा.
एक जण काउंट करा आपलं.
आणि हां, करेक्ट. गुडघ्याचं प्रेशर आलं पाहिजे मुठीवर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 5 6 7 8 9 10.
आता उलटे फिरवा.
अँटी.
हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
सेकंड राऊंड, परत सरळ.
लेफ्ट टू राईट स्टार्ट. 1 2 3, 4, 5.
आता उलटे फिरवा, 5 राऊंड पुढचे उलटे.
उलट्याला 1, 2, 3, 4, 5.
फिरवले तरी चालेल, इमॅजिन करा. हां, करेक्ट.
1, 2, सर बरोबर आहे ना?
हां, बरोबर आहे.
3,
ताण, हां, करेक्ट.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरा.
1, 2, 3,
बरोबर, पाय फक्त येऊ द्या.
5, 6, 7, 8, 9
आणि 10.
आणि 10.
रिलॅक्स.
2, 3, 4, 5,
बाहेरच्या साईडला.
7. ओके.
येतोय ताण आतमध्ये?
येतोय.
हां, येतोय का ताण? डोळे बंद करून.
7, 8, 9, 10, 11, 12, 13.
दुसऱ्या गुडघ्याचं घ्या. 10 10 घ्या, 10 10 सर, 10 10 ह्या गुडघ्याचं 10 आणि त्या गुडघ्याचं 10.
फिनिश. राईट साईड बघा सर, पण हे उभं झालं, आडवं?
आडवं सगळं घ्यायला लागणार आहे, उभं आडवं क्रॉस सगळं घ्यावं लागणार आहे.
हा, आता उजवा गुडघा घ्या
घ्या, आता आपण शॉर्टमध्ये जरा घेतोय.
आणि 10 उभे दाबा आणि 10 आडवे दाबा.
हां हां,
स्टार्ट.
नाही, वाटी सरकली पाहिजे, वाटी सरकली पाहिजे.
2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आवळून धरायचं, 6 काउंटला धरायचं, मगच सोडायचं. वर उचलून 6 काउंट धरायचे, मगच सोडायचं. गुडघ्याच्या आतली वाटी वर उचलून आतमध्ये थोडासा गॅप जातो बघ.
आहे 7. गुडघे दाबा.
वाट्या आणि 5 6 काउंट करा. 1 2 3 4 5 6.
हां, बरोबर.
पुन्हा एकदा.
हां, करेक्ट. फिरवून.
2 3 4 5 6. ओके.
ठीक आहे, चालेल. सर्वसाधारण एक अर्धा मिनिटाचं आपण टायमिंग धरूया, पण आपण शॉर्ट घेतोय आता इथं.
चला, एक साथ चलो.
हां, चल. हां हां.
एक,
हां, हो, सगळं हे सोडा की दोरी सोडून टाका.
4 5.
वरून खाली, वरून खालपर्यंत गेलं पाहिजे. हां, करेक्ट. हे बघा, सरांनी बरोबर केलं आहे असं. हां, वरून खाली. झाले 10 काउंट. ओके, ठीक आहे. लक्ष देऊ द्या.
एक साथ.
हां.
बरं, सोपं आहे.
हां, सोपं आहे.
ते नसलं तरी तुम्ही दाबू शकता.
हां, दाबा. थोडं प्रेशर खालनं, फुग्याचं कसं असतं प्रेशर आणि खालनं पण वर दिलं जातं असं.
It is easy sir.
म्हणजे
थोडा अंतरा तास आली का गुडघा बेंड करा थोडासा आणि करा.
हां. यांनी इथे एक आयडिया केली बघा, तशी आयडिया करा. पाय आडवा गुडघा ठेवा त्याच्या खाली.
चालेल.
थोडी छोटी आयडिया केली त्यांनी. हां.
आयडिया.
हां, थोडं प्रेस करायचं खाली.
चला, एक साथ.
हां, स्टार्ट.
एक साथ शुरू करेंगे. सुरू करा. 1 2 3 4 5.
गुडघा दाबा फक्त.
7 8.
बॉल असले की ते रेग्युलर येते व्यवस्थित. हां, बस, ठीक आहे, ओके. दुसरा पाय.
त्याखाली पुन्हा पंजा घाला. मला वाटतं पिंडीपेक्षा पंजावर छान जमते.
हां.
एक साथ सुरू करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हां.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
करेक्ट.
लेफ्ट.
दुसरा घ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9
एक, दोन, टाचेवर बसायचं सर. तीन, चार, पाच, सहा, पुढं झुका, सोडा सोडा ताण. पुन्हा एकदा. हां, रिलीज झाली की पुन्हा एकदा पाठीमागे जावा. पूर्ण टाचेवर बसायचं. तुम्ही जेवढा बाहेर द्याल तेवढा प्रेस येईल बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सोडा लगेच. पुन्हा पुन्हा एकदा. हां, पुन्हा एकदा बाहेर द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, रिलॅक्स.